जिल्हा परिषद जालना अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत जालना जिल्ह्यासाठी आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यासाठीची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. या निवड यादी आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना लवकरच समुपदेशनसाठी बोलवण्यात येईल आणि यासाठीची जे वेळापत्रक आहे हे पुढे जाहीर केले जाईल. या पद्धतीने निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे प्रत्येक प्रवर्गानिहाय हे चेक केले जाऊ शकते. याची पी डी एफ आहे टेलिग्राम चॅनलवर चेक करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता बुलढाणा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यासाठीचं समुपदेशन हे जाहीर करण्यात आलं आहे. बुलढाणा जिल्ह्याचं समुपदेशन हे अठ्ठावीस एप्रिलला जाहीर करण्यात आलं आहे. या पद्धतीने जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरतीसाठीच्या जी प्रक्रिया आहे यामध्ये राहिलेला पदाचा निकाल जो बाकी होता यामध्ये हंग आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठीचा निकाल लागत आहे. पाहू शकता यानुसार हा निकाल लागलेला आहे. सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत हा निकाल जाहीर करण्यात आला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांसाठीचा जे अपडेट बाकी आहेत बाकीच्या जिल्ह्यांसाठीचे अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.